नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव योगिनी परमेश्वर माने आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालडोह आहे. तर मी आज एकपात्री अभिनय या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. माझ्या एकपात्री अभिनयाचे नाव आहे स्त्रीभ्रूणहत्या. चला तर मग मी माझ्या एकपात्री अभिनयाला सुरुवात करते. शालिनी, शालिनी, कुठे आहेस ग तू? काय हो, काय झालं ओरडायला? काल काय सांगितलं ते माझ्या आईने, ठाऊक आहे ना तुला? काय हो, काय हो? अरे, तुझ्या गर्भात मुलगा आहे की मुलगी हे पाहण्यासाठी जायचे आहे आपल्याला. चल लवकर तयार राहा, जायचे आहे आपल्याला. जाणे हे गरजेचेच आहे का? आज मुलगा मुलगी भेद नाही पाळत. नाही जाऊया ना आपण? सांगितलेलं कळत नाही का तुला? चल लवकर तयार राहा, जायचे आहे आपल्याला. आई, मला जगायचंय काय? मला हे सुंदर जग पाहायचंय काय? आई, मला मारू नको काय? मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलतीये, तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? पण तुला आई तरी कसं संबोधू? अगं, कुणी कुणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले जे ऋणानुबंध आहेत का ग, की ज्यांनी आपण मिळावलोही आणि दुरावलोही? असं कालच तुझ्या आणि बाबांचं बोलणं पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजीआजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना आई, बोल ना. बाबा, बाबा, तुम्हाला आवडतं ना लेक माझी लाडकी पाहायला? बाबाची पोर लाडकीच असतात. सांगा ना बाबा. बाबा, तुम्ही आईला का दवाखान्यात घेऊन गेला होता? किती मोठमोठ्या मशीन्स होती तिथं आणि त्या तुम्ही किती छान दिसत होते. सांगा ना बाबा, बोला ना. आजी, तू का दिलंस ग आईला ते औषध? किती कडू होतं ग आजी ते. माझ्या असं देत जाऊ नको, मला त्रास होत होता, मला घुटमळून होतं ग खूप. आजी, तू पण एक मुलगीच म्हणून जन्माला आलीस ना ग, मग माझं स्वागत तू नाही करणार तर मग कोण करणार? सांग ना आजी, बोल ना. आई, आई, तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं ग आई ते. आई, असं घेत जाऊ नको ग, मला त्रास होत होता, मला घुटमळून येतं ग खूप. आई, जन्माला घालून तर बघ एकदा, तुझं हेच रूप तू पाहशील. माझ्या पण एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई? मग मला गर्भातच मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, का ग तुला घाई? आई, मला समजतेय तुझी गोडवी, तुझी घुटमळ, पण मी तुला मुळीच त्रास देणार नाही. खर्चाचं म्हणशील तर मी तुला अजिबात त्रास देणार नाही. मला नवीन कपडे नको, मी त्याची जुनी कपडे घालीन, शाळेत जाईल, त्याची दप्तर आपटेल, त्याची जुनी खेळणी खेळीन. मी शिकून खूप मोठी होईल आणि माझ्या हुंड्याची तयारी करेन. बाबांना जरा सुद्धा त्रास होऊ देणार नाही गाई. आई, आता मला तूच सांग, उद्या मला काढून टाकायला दवाखान्यात जाणार आहेस, याचं दुःख मानू की तूच माझ्यासमोर काही क्षण आहेस यात आनंद मानू? सांग. नुसती स्त्रीभ्रूणहत्या करून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी मला गजर वाटतं या झोपलेल्या मनातला हा लळा माझा, अस्तित्वाशी विचारायचं आहे, माझ्यातल्या अस्तित्वाशी, असिफा आणि शालिनीला सुद्धा. तर आजपर्यंत आपण नटून आलो, पण आपण समाधानी होतो का? नाही ना. अगं, आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकूया अन्यायी अत्याचारी मनगटे, काढून टाकूया अंगावरील अन्यायी अत्याचारी म्हणजेच बंधनाचा साज. तर आता रडायचं नाही, तर आता लढायचंय. ऐक मुली, मी तुला सांगते, ऐक मुली, मी तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेट नुकतं रडू नकोस, पेट नुकतं रडू नकोस. अरे या जन्मातल्या, अरे या जन्मातल्या, या जन्मातल्या दुर्योधनाच्या अवलादची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतसाठी तू अडू नकोस. ऐक मुली, मी तुला सांगते, ऐक मुली, मी तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेट नुकतं रडू नकोस, पेट नुकतं रडू नकोस, पेट नुकतं रडू नकोस, पेट नुकतं रडू नकोस.